पण या गावात दिवाळीचा सण विशेष करून बहिरीनाथ देवाचा उत्सव म्हणून साजरा करतात व तो सर्व सणांचा मुकुटमणी सरताजच होय. अश्विन वद्य चतुर्दशीस बहिरीनाथ देवाचे गावात आगमन, अश्विन वद्य अमावस्येस बहिरीनाथ देवाची पालखी आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदेस निरोप असे हे या उत्सवाचे स्वरूप असते. बहिरीनाथ देव क्षीरसागरातील शेषशायी भगवान विष्णूप्रमाणे सागर निवासी आहे. बहिरीनाथ देवाची जागा ही एलिफंटा म्हणजेच घारापुरी बेटाजवळील समुद्रामध्ये आहे. तेथे लहानसा दगडी सपाट भाग असून हा 5 ते 6 फूट लांबी रुंदीचा असावा. समुद्रात एका दगडी सपाट भागावर बहिरीनाथ देवाची मूर्ती वर्षभर पाण्याखाली असते. त्याच्या स्थानाजवळ कोणत्याही प्रकारची निशाणी ठेवलेली नसते. तसेच ही जागा अहोरात्र पाण्याखाली असल्यामुळे देवाची जागा तसेच देवाची मूर्ती कोठे असेल हेही सांगता येत नाही. वर्षभर बहिरीनाथ देवाची मूर्ती अथांग समुद्रात असते. एखादी वस्तू अस्थिर तरंगाच्या पाण्यात एक दिवस राहू शकत नाही, परंतु बहिरीनाथ देवाची पाषाण मूर्ती वर्षभर समुद्रात राहून दरवर्षी अश्विन वद्य चतुर्दशीच्या तिथीस दिवाळे गावाच्या ग्रामस्थांना सापडते.